नमस्कार मित्रांनो, आज मार्केटला मी सकाळीच गेलो होतो आणि तसं रोजच जातो आणि रोज काही ना काहीतरी मिळतं मला. म्हणजे आठवडा बाजारातच जायला पाहिजे असा भाग नाही आहे. नॉर्मली दुकानदारांकडून जरी तुम्ही गेलात तरी त्यांच्याकडे जे खराब झालेलं, थोडं बहुत खराब झालेलं भाजीपाला असतो तो आपल्याला मिळतोच. तर आज मी गेलो होतो मार्केटमध्ये, सगळ्या दुकानदारांकडून थोडं थोडं का होईना पण मला बऱ्यापैकी भाजी मिळाली. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ही पालक मिळाले आणि पालकमध्ये कॅल्शियम चांगल्याच भरपूर असतं, त्याच्यामुळे कोंबड्यांना आपल्याला कॅल्शियम भरून निघेल पालकामुळे. त्याच्यानंतर टोमॅटो मिळालेत. हे बघा, टोमॅटो पण बऱ्यापैकी आहेत. टोमॅटोबरोबर केळी आहेत, केळी पण खातात चांगल्या आवडीने. काकडी आहे, काकडी, गाजर, पडवळ, हे शेंगदाण्याचे काही शेंगदाणे आहेत खराब झालेले, पण बघा बऱ्यापैकी भाजी आपल्याला आज मिळालं आहे. आज म्हणजे आम्हाला तरी रोजच मिळते, कारण मी आठवडा बाजारात गेलो तरी तिथं खूप मिळते, 2 दिवस पुरेल एवढी भाजी मिळते आणि रोज गेलो तरी एवढी भाजी आम्हाला मिळते. ह्याच्यामुळे काय होतं की आपला खाण्यावरचा तरी खर्च कमी होतो आणि दिवसभर ही भाजी खातात हे लोकं आणि संध्याकाळचं मात्र त्यांना गहू, भिजून घातलेले गहू किंवा भरडा, हे कडधान्य आम्ही संध्याकाळचं त्यांना टाकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.